आज सकाळी मिस्टरांच्या टिफिनसाठी काय करावं सुचत नव्हतं. फ्रीजमध्ये अगदी थोडीशीच कोबी होती, चिरून फक्त एक वाटी झाली. तेवढी तर काही टिफिनला पुरणार नव्हती. तर मी काय केलं बघून घ्या. तर मी इथे तेल गरम केलं, त्यामध्ये फोडणी केली, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि कांदा घातला. चांगला परतून घेतल्यावर आलं लसूण घालून परतून घेतलं. त्यानंतर टोमॅटो घातला, तो देखील नरम होईपर्यंत परतला. टोमॅटो लवकर नरम होण्यासाठी अगदी थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर टोमॅटो नरम झाला की चमच्याने दाबून घ्यायचा, म्हणजे फ्लेवर चांगला उतरतो भाजीमध्ये. त्यानंतर सुके मसाले घालायचे, त्यामध्ये हळद, लाल तिखट आणि गरम मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर जी वाटीभर कोबी होती ना ती स्वच्छ धुवून यामध्ये घातली. त्यानंतर ही भाजी करण्याआधीच अर्धी वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती, साधारण 10 ते 15 मिनटं. ती डाळ घालायची, मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि मंद आचेवर ही डाळ जी आहे झाकण ठेवून 2-3 मिनिटाची वाफ द्यायची. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. तर इथे मी सुकी भाजी करत आहे, त्यासाठी अगदी कमी पाणी घातलं. तुम्ही ही भाजी रश्श्याची देखील बनवू शकता. मी टिफिनसाठी सुकी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने मूग डाळीमध्ये पत्ताकोबीची ही भाजी.